तो पुरंदरच्या एकदम टॉपला आहोत. समोरही काही बुरुज दिसतोय, या साईडलाही इथे बुरुज आहे आणि समोर जो आहे हा हा आहे वज्रगड. आहे गडाचा पहिला दरवाजा, याला म्हणतात बिनी दरवाजा. पण आता याचं वाट बंद केलेली कारण वरपर्यंत आपली गाडी येते, त्यामुळे इथं मिलिटरीवाल्यांनी कंपाऊंड लावलं.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललोय पुरंदर किल्ल्याला भेट द्यायला आणि सर्वांना माहिती आहे पुरंदरचा ऐतिहासिक तह आणि छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म देखील पुरंदर किल्ल्यावर भेट झाला, तर तिथंच आपण आज चाललोय. सध्या आपण आहोत कात्रज या भागात पुण्यामध्ये आणि खेड शिवापूर हायवेनीच आपण जाणार आहोत पुरंदरला. तर आता मग निघूयात.
तर मित्रांनो, आता आपला नाश्ता वगैरे झालाय आणि आता निघूयात. खरं तर खूप लेट झालाय, लवकर जायचं होतं सकाळी, पण आता बघू. इथून एक चाळीस पंचेचाळीस किलोमीटर आहे पूर्ण पुरंदर. आणि आज माझ्यासोबत आहे माझा मित्र केदार आणि इकडं आहे शुभम, रोहित पण आहे तिकडे गेलाय तो. आता आपण निघूयात. तर मित्रांनो, आता आपण ज्या दुसऱ्या वाटेने आलोय तिथून असा पूर्ण एक व्ह्यू दिसतोय. आता समोर जो आहे तो आपला आहे पुरंदर आणि या साईडला आहे तो आहे वज्रगड. पुरंदर आणि वज्रगड हे दोन जोड किल्ले आहेत. तर मित्रांनो, आता आम्ही जो नारायणपूरहून जो रोड आहे तो आम्ही घेतला नाही, आम्ही मॅपहून पुढं आलो. पण आता इथून असं झालंय की किल्ला मागे दिसतोय आम्हाला आम्हाला पण हा रोड जो आहे दुसरा तो मिलिटरीनी बंद केलेला आहे, पुढं डायरेक्ट कंपाऊंड आहे. आता आमचे दोन मित्र पुढे गेले त्यामुळं आता मागं जावं लागेल परत हायवेला आठ दहा किलोमीटर आणि नारायणपूरहून पुरंदरला जावं लागतं. तर मित्रांनो, आता आपण आलोय किल्ले पुरंदरच्या पार्किंगच्या इथं. याला आता जसं आम्ही चुकलो होतो, आम्ही किल्ल्याच्या बॅक साईडने गेलो आणि तो रोड इथं बंद केलेला आहे. इथं मिलिटरीच्या वरती ट्रेनिंग सेंटर आहे, तर त्यांनीच तो बॅक साईडचा रोड बंद केला आहे. तर तुम्ही एक सोपं लक्षात ठेवू शकता, जे आपलं नारायणपूरचं दत्त महाराजांचं जे मंदिर आहे तर ते त्याच वेने तुम्ही येऊ शकता. तिथून पुढे आले की एक राईट घेतला की सरळ सात किलोमीटर पुरंदर आहे आणि पूर्ण वरपर्यंत रस्ता आहे. हे पूर्ण इथं पार्किंग आणि मागे जर पाहिलं तुम्ही तर ट्रेनिंग सेंटर आहे मिलिटरीचं. तर आपण जाऊ आणि एंट्री करू आणि बघूयात मग किल्ला फिरायला लागू.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपण एंट्री केल्यावर पहिल्यांदा आपल्याला मुखी तलाव बघायला मिळतोय आणि आता हे मिलिटरीच्या अंडर आहे, त्याच्यामुळे याला पूर्ण असं कंपाऊंड वगैरे केलं आहे, पण भरपूर असा मोठा हा तलाव आहे. माहिती नाही एक्झॅक्ट हा जुन्या काळाचा आहे की आत्ता बनवला आहे मिलिटरीवाल्यांनी, पण भरपूर असा मोठा आहे. तर मित्रांनो, पुरंदर किल्ल्याचा हा जो पूर्ण डोंगर आहे याला इंद्रनील पर्वत असं पहिलं म्हणलं जायचं. असं म्हणतात की जेव्हा हनुमानांनी जो द्रोणागिरी पर्वत उचलला होता तर त्याच्यातूनच काही भाग पडला आणि त्याला इंद्रनील पर्वत असं म्हणतात. आणि मग त्यातून म्हणजे नंतर जसे राजेशाही आल्या मग तसा याला पुरंदर नाव असं पडलं. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे चौदा मे सोळाशे सत्तावन्नला छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म याच किल्ल्यावरती झाला होता. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकतो आपल्याला काही इंग्रजांच्या काळातील वास्तू दिसत आहेत. इकडे काहीतरी एक वास्तू आहे ते माहिती नाही, पण ह्या साईडचं जे आहे याचं पूर्ण स्ट्रक्चर जे आहे ते चर्चसारखं आहे. याला आपण आतमध्ये पण जाऊन बघूयात. तर मित्रांनो, हा जो किल्ला आहे हा चौदाशे एकोणनव्वदपर्यंत अहमदशहाकडं होता, मलिक अहमदकडं. त्याच्यानंतर हा निजामशाहीमध्ये गेला. नंतर पंधराशे एकोणसाठ नंतर हा आदिलशाहीमध्ये आला, नंतर स्वराज्यात. आणि जसं बाकी किल्ल्यांप्रमाणे मध्ये अठराशे अठरामध्ये हा किल्ला ब्रिटिशांनी काबीज केला. आणि असंच याच्या आपल्याला हे चर्च वगैरे वास्तू बघायला मिळतात. तर मित्रांनो, आपण चर्च जे पाहिलं त्याच्या पुढे आल्यावरती आपल्याला हा इथं बुरुज दिसतोय आणि बऱ्यापैकी मोठा बुरुज आहे. इथं तोफांना वगैरे जागा केलेली आहे ही अशी मध्ये मोकळी, आणि ही कदाचित इथून बाण वगैरे सोडायला असावी जागा, आणि इकडं तोफांसाठी जागा भरपूर. आणि हा शाबूत आहे बुरुज, पण पाहू शकतो. तर असा काही व्ह्यू दिसतोय आपल्याला. या बाजूला जो दिसतोय तो आहे वज्रगड. तिकडे काय जाता येणार नाही आपल्याला, कारण तो पूर्णपणे मिलिटरीने बंद केलेला आहे. पुरंदर आणि वज्रगड हे दोन जोड किल्ले आहेत. तर मित्रांनो, आता आपण आहोत murarbaji deshpande यांच्या पुतळ्याजवळ. तर सर्वांना माहिती आहे की सोळाशे पासष्टला मिर्झा राजे जयसिंग आणि दिलेर खानांनी पुरंदरला आणि वज्रगडाला त्यांनी वेढा दिला. त्यांच्याकडं चाळीस ते पन्नास हजार इतकी फौज होती आणि मुरारबाजी देशपांडे तेव्हा इथले सरदार होते. तर त्यांच्याकडे फक्त हजार फौज होती.
तेव्हा बरंचसं राजे आणि मिर्झा राजे जयसिंगबद्दल बोलणं वगैरे पण चालू होतं. पण त्याच्यातच त्यांनी वज्रगड पहिले दिलेर खानाने घेतला आणि त्याच्यानंतर त्यांनी बालेकिल्ल्यावर हल्ला केला. त्याच्यानंतर murarbaji deshpande त्यांनी कॉल दिला की तू आमच्याकडे आम्हाला सामील हो वगैरे. पण murarbaji deshpande ते ऐकल्यानंतर म्हणलं मी शिवरायांचा मावळा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत लढणार. murarbaji deshpande यांनी त्यांच्या सर्व मावळ्यांसोबत खूप कडवी झुंज दिली दिलेर खानाला आणि त्या झुंजेदरम्यान दिलेर खानाने त्यांना तीन बाण मारले, तर त्याच्यात ते धारातीर्थी पडले. जेव्हा ही वार्ता छत्रपती शिवाजी महाराजांना कळली तेव्हा शिवरायांनी पुरंदरच्या तहाची बोलणी केली आणि अकरा जे जून सोळाशे पासष्टला ऐतिहासिक पुरंदरचा तह झाला. मित्रांनो, पुतळ्याच्याच मागच्या बाजूला इथं वीर murarbaji deshpande यांची समाधी मंदिर आहे, तर ते आपण जाऊन बघूयात. ते असं आहे समाधी मंदिर, याचं आता रंगाचं काम चालू आहे वाटतं. मित्रांनो, आहे गडाचा पहिला दरवाजा, याला म्हणतात बिनी दरवाजा. पण आता याचं वाट बंद केलेली कारण वरपर्यंत आपली गाडी येते, त्यामुळे इथं मिलिटरीवाल्यांनी कंपाऊंड लावलं आहे. नाहीतर कदाचित हा पूर्ण या जंगलातून ट्रेकिंगचा रूट असावा, पण इथं आता कंपाऊंडमुळे बंद आहे. पाहू शकता मित्रांनो, आता आपण वरती होतो त्या साईडला, तिथं तिथून खाली आलो आहे आणि ह्या पूर्ण इथं पहिलं प्रवेशद्वार आहे. इथं साईडला आपण जर पाहिलं तर ते दार लावायला जे होतं तर ते पण आहे दोन्ही बाजूला, आणि खाली इथं ही लॉकिंग सिस्टम पण आहे जुन्या काळाची, पण पाहू शकतो. आणि बाकी गडांप्रमाणे इथंही सुद्धा दाराला देवडी आहे, ज्याच्यामध्ये मावळे बसत असतील. या दाराचे पारे करू. आणि असा संपूर्ण हा पहिला दरवाजा जो शाबूत आहे. तर मित्रांनो, आपल्याला ह्या ठिकाणी पण थोडी तटबंदी दिसते. आता माहिती नाही हा बुरुज आहे का तटबंदी आहे, पण इथं आपण पाहू शकतो ही तटबंदी आहे. तर तारा वगैरे लावल्यात मिलिटरीच्या यांनी. आणि याच्याच बाजूला इथं पाहू शकतो हे दुसरं चर्च आहे, हे पण ब्रिटिशकालीन आहे, ब पण बऱ्यापैकी अजून शाबूत आहे इमारत. तर मित्रांनो, त्या चर्चच्याच पुढं इकडं शिवमंदिर आहे आणि बऱ्यापैकी जुनं दिसतंय हे बांधकाम वगैरे जर आपण पाहिलं. आतमध्ये इकडं शिवलिंग आहे.
तर मित्रांनो थोडं आपण पुढं आल्यावरती इथं चपेटदान मारुतीची भली मोठी आपल्याला मूर्ती दिसतीये. तर मित्रांनो आता आपण मारुतीचं दर्शन घेतल्यावर तिथून वर आल्यावरती पुरंदेश्वर आपल्याला देवस्थान असं दिसतंय आणि इथे एक दीपमाळ आहे आणि आपण पाहू शकतो मंदिर आता बंद आहे, पण जस्ट मी ट्राय करतो दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो या ठिकाणी आहे छत्रपती संभाजी महाराज उद्यान आणि इथं संभाजी महाराजांची मूर्ती वगैरे, त्याच्या बाजूला गार्डन वगैरे केले, बसायला जागा वगैरे, भरपूर चांगला असा परिसर आहे. तर मित्रांनो या बाजूला आहे पद्मावती तलाव. हा आपण भरपूर मोठा आपण जे आधी तलाव पाहिला हा आता मला गडावरती दुसरा भव्य असा तलाव दिसतोय. भरपूर पाणी आहे आता पण याला. मित्रांनो या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. मित्रांनो आता आपण ट्रेक चालू केला, त्यामुळे असा ट्रेक रूट आहे. वरती आपल्याला तटबंदी वगैरे दिसते त्या बाजूला, तिकडे पाहू शकतो आपण अशी. आणि जाऊयात आता इकडं. इकडं संपूर्ण असा व्ह्यू दिसतोय, तो आहे वज्रगड. असा रूट आहे ट्रेकचा. असा काही समोर आपल्याला शाबूत तटबंदी आणि दरवाजे दिसत आहेत, तर जाऊ जाऊयात वर.
मित्रांनो, आपल्याला इथं पाण्याचे हौद दिसत आहेत आणि या बाजूला पहिलं दुसरा द्वार आहे, ते आहे सर दरवाजा. तर मित्रांनो, हा आहे दिल्ली दरवाजा, जो चौथा दरवाजा आहे. मित्रांनो, हे एक मोठं पाण्याचं टाकं आहे ज्याला आता कठडा वगैरे बांधला आहे, पण हे पूर्ण कातळात कोरलेलं आहे आणि बऱ्यापैकी पाणी पण आहे याच्यात. पिण्यालायक तर नाही आहे पण आहे. पावसाळ्यात कदाचित भरपूर हे भरत असेल. आता आपल्याला तिकडं टॉपला यायचं आहे, तिकडं आहे महादेवांचं मंदिर, जाऊयात. अजून भरपूर आहे, ऊन पण खूप आलं आहे. तर मित्रांनो, आता आपण तो पुरंदरच्या एकदम टॉपला आहोत. समोरही काही बुरुज दिसतोय, या साईडलाही इथे बुरुज आहे आणि समोर जो आहे हा हा आहे वज्रगड. हा संपूर्ण purandar killa आहे. वरती वास्तू वगैरे नाही आहेत, काही पाण्याचे टाके वगैरे आहेत. आता वरती मंदिर आहे, आपण तिथं दर्शनाला चाललो आहे. पण एवढंच एक वाटतं यार की गडावरती आज काहीच पाहिलं नाही आहे. ये ना आर्मीवाल्यांनी सर्व खाली डेव्हलपमेंट केली, पण वरती काहीच नाही, पूर्ण गवत झाडी आलेली आहे. इथून म्हणतात की बरेचसे किल्ले दिसतात. या साईडला जर तुम्ही पाहिलं माझ्या लेफ्टला इकडं तर थोडंसं हेज आहे, त्याच्यामुळं दिसत नाही, पण इथून तोरणा, राजगड वगैरे एकदम क्लिअर दिसत असं म्हणतात. तर आपण वर जाऊ आणि मग ट्रेक डाऊन करू खाली.
तर मित्रांनो आता आम्ही ट्रेक करून खाली आलो आहे आणि चार वाजता आहेत. खरं तर आम्ही बारा बारा वीसला आपण ट्रेक चालू केला वाटतं ना, तर वर जाऊन आलो आहे आणि आता इथं पेरू वगैरे घेतला आहे. जरा वेळ इथं खाऊ आणि मग पुढं जाऊन जेवण वगैरे करू. आपल्याला जायचं परत पुण्याला. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण इथं संपवत आहे. नक्कीच सांगा हा व्हिडिओ कसा वाटला. जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट भेटत राहतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.